नमस्कार मित्रांनो, मी Roshan pawar पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत 4. तर तुम्हाला प्रश्न पडला सकाळ सकाळ कुठं चाललो आहे, पण चाललो आहे गावी, कारण की आपल्या गावी तर जाणं असतंच. जसं की तुम्हाला बोललेलं की गावाला आपलं गावाचं आणि मुंबईचं नातं वेगळंच आहे. सो चाललो आहे गावी. तर गावाला जायचं कारण असं की आपण आता गावी आपल्या पूजासुद्धा आहे, गावकीची जे वार्षिक जी पूजा असते ती आहे आणि आपले गावचे क्रिकेटचे सामनेसुद्धा आहेत. तर म्हटलं की जायला तर हवंच आणि आपणच कोकणी माणसाने आपण जर आता गावी वगैरे गेले नाही तर मग आपले जे गावची संस्कृती आणि जे आहे सणवार ते कसे टिकणार. सो म्हटलं की जाऊया. आज मी एकटाच नाही जात आहे, तर आज सोबत आपल्या बायकोसुद्धा आहे, शालिनी, तर तीसुद्धा येते. तर आम्ही गाडी जातो आणि अजून पण एक आहे म्हणजे शालिनीचाच, म्हणजे माझे मेहुणे आहेत, ते आपल्या पनवेलवरून भेटणार आहेत. सो त्यांना पण आपलं गाव बघायचं आहे की कसं आहे गाव. सो म्हटलं की जाऊया, थोडंफार फिरूया आणि आपले काही प्रोग्राम ते सुद्धा अटेंड करून होतील. लग्नानंतर कुठं गेलो नाही तसंही बाहेर, तर म्हटलं आज पुढचा पण काही प्लॅन केलेत. सो बघूया आता टायमाच्या हिशोबाने आपल्याला काय ते मॅनेज करावं लागतील. आणि आज म्हटलं की विशेष म्हणजे आपल्या गाडी घेऊन जातो आहे, कारण की कसं गाडी आहे ना आपल्या गावाला लागतेच. तुम्हाला तर माहितीच असेल की गावाला गाडी असल्याशिवाय सगळं हेच आहे, येण्या जाण्यासाठी आपल्याला जरा चांगलं वाटतं, त्याचं लवकर जातो माणूस वगैरे असं. सो चला जास्त उशीर न करता जाऊया. ऑलरेडी 4 वाजून गेलेत आणि पुढे आपल्याला तर आता लोकल डे आहे, तर आपल्याला ट्रॅफिक लागणार. तर चला जास्त उशीर न करता निघूया. अच्छा, तर बघता मित्रांनो, आता आपण जस्ट निघालेलो आहे आणि आधी पेट्रोल फिल करून भरून घेऊया. आता बघूया कितीचा बसतोय ते. सो बरोबर 710 रुपयाचा बसलेला आहे आपल्याकडे. म्हणजे आपल्याला ना इथून गावाला जाऊन आपण फिरून पण त्याच्यामध्ये. सो बघूया आता गाडी किती ॲव्हरेज देते. तर निघूया फटाफट. तर मित्रांनो, आता आपण निघालो आहे, जस्ट पेट्रोल पण मारून भरून झालेलं आहे. खरं तर पेट्रोल ते जास्त काय बोलता आलं नाही, पण ठीक आहे, आपल्याला पण उशीर झालं आहे, जायचंच आहे आणि जर ट्रॅफिक व्हायच्या आधी आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल. बघता सकाळी सकाळी किती मस्त थंड असं वातावरण चाललं आहे इथे. तर मुंबईला आहेच, गावी तर तुम्हाला माहिती असेल किती मस्त वातावरण चालतं ते. सो चला आता बघूया किती वेळात पोहोचतोय ते आपण. आता पहिलं आपल्याला पनवेलला थांबायचं आहे, तिकडून आपले भावाजी आहेत, म्हणजेच आपल्या बायकोचा भाऊ येतोय, तो त्यांना तिकडून पिक करायचं आहे. सो आपण तिकडे सुद्धा पण शूट करूच. तोपर्यंत टाटा.
तर मित्रांनो आता आपण पोचलेलो आहे बरोबर पनवेल फाट्याला. मागे बघू शकता समोरचा जो आपला सरळ जो रस्ता जातो ना तो आपला जातो एक गोवा पणजी किंवा आपण एकविरेला जाण्यासाठी रस्ता, आणि आपण इथून जस्ट राईट मारणार आहे ते बरोबर आपल्याला मुंबई गोवा इथून सरळ रस्ता फक्त मुंबई गोवाला जाणार आहे. सो थोडाफार उशीर झाला, आता वाजलेत किती वाजले तर आत्ता आपले वाजलेले आहेत 7 वाजलेत. 2 तासाची रनिंग झाली, कारण की ते भावाजी पण येणार होते, थोडा त्यांची चुकामुक झालेली, पण ठीक आहे, त्यात थोडा उशीर गेला. पण आता याच्यानंतर जाऊ, म्हणजे जास्त उशीर न करता, आणि ऊन पण होणारच आहे. सो आपल्याला लवकरात लवकर जावं लागेल. आपण रोहाला किती वाजेपर्यंत पोहोचतात त्याचं बघूया, आणि आता रस्त्याची काय कंडिशन आहे तर ते पण बघावं लागेल. तर चला आता आपण थांबलोय चहा पिण्यासाठी, मागे बघताय चहाची टपरी आहे. तर चला जास्त उशीर न करता जाऊया आणि let's see. चला बघता मित्रांनो, मस्त एकदम अशी गरम गरम चाय. आणि हे आमचे बघा हे पोरगे चहा पित नाही का, पण का आज तुझ्या आईच नाही तर दूध पियाला. मम्मीने लाडवून ठेवलं बिचारेला, रोज दूध देते आणि आज तुला कायच मिळणार नाही. आता काय बोलायला बोलतोय घरी चल नंतर बघूया तुला. <laughs> सो let's see. तर बघता मित्रांनो भावाचे तर भेटलेत आपल्याला, थोडाफार झाले चुकामुकी पण ठीक आहे. भाऊजी कधी गेलात का तुम्ही आज गावाला गाडी घेऊन? फर्स्ट एक्सपिरियन्स आहे हे तुला का? तू कधी गेलास असे गाडीवरती गावाला? म्हणजे बायको बाबा नीट पोचवशील ना? जाऊया चला, आता ऑलरेडी भरपूर उशीर झाला, ट्रॅफिक पण वाढत चालली आहे. आपल्याला जेवढा ऊन कमी मिळेल ना, हे गावी उन्हाचं तापमान भरपूर वाढलं आहे. सो जेवढा लवकरात लवकर पोहोचू आपल्यासाठी चांगलं आहे. तर चला जाऊया, निघूया, चला जाऊया, चला गणपती बाप्पा मोरया. चला इथून पुढून राईट हा माहिती आहे ना, आरामात. तर मित्रांनो आता निघालो फायनली. आता इथून डायरेक्ट आपण रोहालाच थांबूया. थोडंफार जर आपली बायको जर दमली तर मग थांबावं लागेल, नाहीतर मग डायरेक्ट आपण रोहालाच थांबूया. कारण की जेवढं नॉनस्टॉप जायला मजा असते ना तेवढी कुठेच नाही. खरं तर आता सोबत लेडीज किंवा फॅमिली असेल तर मग आपल्याला थोडं थांबून थांबून जायला हवं, कारण की त्याच्यावर काहीतरी इमर्जन्सी असतात प्रॉब्लेम. सो जाऊया चला. खरं तर गावाला जायची उत्सुकता एवढी होती की रात्रभर झोपच आली नाही मला. अरे हां, मी रात्रभर झोपलो नाही झालो.
तर आता आपण इथं मुंबई गोवा हायवेला लेफ्ट मारूया आणि जाऊया फटाफट फटाफट आपल्या गावाला. खरं तर गाडी घेऊन गावाला जायचं ना मजाच वेगळीच असते ना खरं मित्रांनो. तर या बघूया पुढचा आपला प्रवास कसा होतो ते. छान आता मस्त आहे की नजारा झाला मित्रांनो, काय क्लायमेट बनलाय भारी. मध्ये ऊन पडला नाही जास्त. तो आता आपण पोहोचलोय पेण आणि पनवेलच्या मध्येच आहे, पण मस्त एकदम फॉग एकदम इथं तिथं असं चांगलं वातावरण आहे. थंडी पण लागते थोडीफार, चांगलं वाटतंय. असंच जर आपल्याला गावापर्यंत क्लायमेट भेटलं खूपच भारी ना, एकदम सध्या किती मस्त असं क्लायमेट भेटलंय ना. तर बघता मित्र आता आपण पोचलोय नागोठण्याला. आता गाडीसुद्धा चेंज केली आपण, बाबाजींची गाडी आपण घेतली आहे आणि त्यांना आपली गाडी दिली आहे, तर कम्फर्टेबल वाटते. पण एवढा प्रॉब्लेम होता ना गाडी चालवायला, रस्ते बघू शकता अजूनपर्यंत बेकार हालत आहे. खरं तर नागोठण्याच्या आधी म्हणजे आपण पेणपर्यंत जो रस्ता आहे ना एकदम चांगला आहे, त्यानंतरचा अजून रस्ता अजून काम चालू आहे. पण जर तू कोणी येत असेल तर सांभाळून या. फक्त अजून खडी आहे तशीच आहे. आणि धुळा तर बाबा बाबा विचारू नका, ज्याला कोणा पावडर लावली असेल ना ते पावडर इथे तुम्हाला फुकटची लावून भेटेल. खरंच बघताय ना अजून मला काम पूर्ण झालं नाही, येताना एकदम सांभाळून या तुम्ही. तर खडी वगैरे आहे अजून, मग काम एकदम पूर्ण आहे. गणपतीपर्यंत पूर्ण झालं खूपच छान आहे, नाहीतर अजून सांगू शकत नाही. सो आता आपण जाऊया या रस्त्याने, इथे आपल्या नागोठण्याचा रस्ता आहे, पण जाऊया लगेचच. तर मित्रांनो तर पोचलेलं आहे रोहाला, बरोबर 9:30 वाजलेत. तर म्हणजे बोलतात ना खूप चांगला प्रवास झाला, जास्त ऊनसुद्धा मिळाला नाही, लवकरात लवकर आलो, ट्रॅफिकसुद्धा नव्हती. फक्त थोडा तुम्ही पाहिलं असेल की आपल्या रस्त्याच्या खड्ड्याची हालत होती ती. आणि शालेसुद्धा खूप जमली आहे बिचारी बायको, बघा किती बिचारी काम करते हो बिचारी. काय बोलते,
मलाच बॅग घ्यायला लावले.
मग आता एवढी बसून आहे तर बॅग नाही घेऊ शकत तू. भाऊजी सुद्धा आहे तिथे. जाऊयात आम्ही तर थांबलोय थोडं आता गाव, थोडंफार सामान घ्यायचं आहे, नाश्तासुद्धा करून जायचं आहे. तर तिकडे जाऊन जेवणाचं वगैरे बघावं लागेल. सो म्हटलं थोडा वेळ नाश्ता करून जाऊया. सो चला या जाऊया फटाफट. आणि आज अजून ऊन वाढायच्या आधी आपल्या गावाला पोचायचं आहे. So let see. तर मित्रांनो नाश्ता करायला थांबलो आहे, बघताय. आणि हिला बिचारायला लय भूक लागली आहे. काय मागवलं चालू? मिसळ पाव. पण ही जरा वेगळेच माणूस आहे. मिसळमध्ये ना ते सेव नाही खात, घरच्या उलटा मागून मागून टाकतात. ना आवडले तर खावं लागतं. वडा पण मागवलेस काय? माय गॉड, आज फुल बडी पार्टी देने वाली है शालिनी मॅम ना. भाऊजी घरात सुरुवात करा. तर या मित्रांनो, सगळे मिसळपाव आहे, सुरुवात करूया चला. तर मित्रांनो नाश्ता करून झालेला आहे ऑलरेडी आणि आता लाडू घेतोय फटाफट. आता ऊन पण वाढत चाललंय, बघताय ऊन पण एकदम बेकार वाढत चाललंय. तर त्याच्या आधी आपल्या गावी पोचायचं आहे. आपल्या काय आलेत माणसं आलेले आहेत तिथे, गावातलेच पोरं आहेत. बघूया कोण येतंय का सोबत, नाहीतर आम्ही लगेचच जाऊया. काय बोलताय? चल बाय कर. कोणता ह्याच्यात किती येतात मग घे ना, तेवढंच पाहिजे ना आपल्याला. तर खरं तर आम्ही ना आज लाडू घेतोय कारण की अक्षय तृतीया आहे. तसं आई म्हटले की गावी जाता वेळी ते लाडू वाटायचे असतात नवीन नवरीला तिच्या हाताने. तर म्हटलं की चांगला शुभ दिवस आहे आणि त्याच दिवशी जातोय, तर म्हटलं जाऊया आणि घेऊया. तर चला, जास्त उशीर न करता, एक तर ऊन पण वाढत चाललंय, मी चाललो आता गावी फटाफट. तर आपण डायरेक्ट भेटू गावी.